नमस्कार, D S D Marathi short biography या भागात आपण जुन्या काळातील एक सर्वगुण संपन्न अभिनेते damuanna malvankar यांच्याबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत. मराठी चित्रपटसृष्टीला असे अभिनेते लाभले ज्यांनी कलेचा बाजार केला नाही, अभिनयाचा धंदा केला नाही, तर रंगदेवतेची आणि रसिकांची पूजा म्हणून कला सादर केली. अशा कलाकारांमध्ये अग्रक्रमाने नाव येते damuanna malvankar. हा काळ असा होता जेव्हा कर्नाटक आणि महाराष्ट्र वेगळे झाले नव्हते, भाषिक सीमा आखल्या नव्हत्या. त्या काळात निपाणी परिसरात बापूशेठ मालवणकर हे नामवंत सोनार राहत होते. यांना आठ मार्च अठराशे त्र्याण्णव या दिवशी एक मुलगा जन्माला आला, तेच आहेत damuanna malvankar. वडिलांना वाटत होते आपले सुपुत्र आपल्या सोनाराच्या व्यवसायाला अजून मोठा करतील, पण छोटे दामू अण्णा मात्र वेगळ्याच विश्वात जगत होते. त्यांना लहानपणापासून अभिनयाची आवड होती. त्यांना नाटके पाहायची होती, नाटकात काम करायचं होतं, पण ही नाटके बापाला पसंत नव्हती. शेवटी दामू अण्णा घर सोडून महाराष्ट्र नाटक मंडळी नावच्या नाट्य कंपनीत आले. मुलगा गायब झाला, वडील टेन्शनमध्ये आले. त्यांनी आपल्या सुपुत्राला शोधला आणि चांगले बडवत घरी नेले, पण सुपुत्र ऐकायला तयार नव्हते. त्यांना नाटक करायचं होतं. आता दामू अण्णा साधारणतः वीस वर्षाचे होते. यावेळी पुन्हा घरातून पलायन केले. एकोणीसशे तेरा साली त्यांनी चित्ताकर्षक नाटक मंडळीमध्ये काम करायला सुरुवात केली. या ठिकाणी ते अगदी हलकी कामे करायला लागले. अगदी जाहिरात करणे, कोणतेही पडेल ते काम करणे, अभिनय पाहणे आणि शिकणे. आणि हळूहळू त्यांच्या तपश्चर्येला फळ यायला लागले. दोनच वर्षात त्यांना त्राटिका नाटकात शिंप्यांची भूमिका मिळाली. या भूमिकेत त्यांनी आपली छाप सोडली आणि एक कलाकार म्हणून दामू अण्णा जगासमोर आले. यानंतर त्यांनी लोकमान्य नाटक मंडळी या नाट्य कंपनीत हाच मुलाचा बाप या नाटकात डॉक्टर पशूची भूमिका केली. यामुळे दामू अण्णा हे नाव प्रसिद्ध व्हायला लागलं. यानंतर त्यांनी ललित कलादर्श या कंपनीत काम केलं. अशा प्रकारे संधी शोधत दामू अण्णा फिरत होते. याच काळात दीनानाथ मंगेशकर आणि चिंतामणराव कोल्हटकर यांच्या संपर्कात आले. त्यांच्या बलवंत संगीत मंडळीमध्ये त्यांना काम करण्याची संधी मिळाली आणि त्यांना नाटकामागून नाटके मिळायला लागली. पुण्यप्रभा, मृच्छकटिक, भावबंधन, विद्याहरण, उग्रमंगल, संन्यस्त खडग, वेड्यांचा बाजार या नाटकांनी दामू अण्णा एक यशस्वी अभिनेते बनले. यानंतर बलवंत संगीत मंडळी यांना असं वाटायला लागलं की आपण चित्रपटसृष्टीत प्रवेश करावा. यामुळे बलवंत चित्रसंस्था स्थापन केली. कृष्णार्जुन युद्ध हा चित्रपट बनवला गेला. यातून दामू अण्णांनी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला आणि लक्ष्मीचे खेळ, सत्याचे प्रयोग, ठकीचे लग्न, ब्रह्मचारी, ब्रँडीची बाटली, लग्न पहावं करून, सरकारी पाहुणे, गजाभाऊ, माझं बाळ, चिमुकला संसार, अर्धांगी, अमृत, सुखाचा शोध, संगम, पहिली मंगळागौर, चूल आणि मूल, मोरूची मावशी, ब्रह्मघोटाळा, गळ्याची शपथ, बायको पाहिजे, देव पावला या मराठी चित्रपटात काम केले. त्याचप्रमाणे सुभद्रा, बडीमा या हिंदी चित्रपटातही काम केले. अशा प्रकारे ते पडेल ते काम करणारा कामगार आता चित्रपटसृष्टीत नायकाची कामे करायला लागला. त्या काळात त्यांना दोन हजार मानधन मिळायला लागलं. दामू अण्णांनी पन्नासपेक्षा जास्त मराठी चित्रपटांच्या भूमिका केल्या, तेवढीच नाटके सुद्धा केली. अशा या कला तपस्वीचे चौदा मे एकोणीसशे पंच्याहत्तर या दिवशी निधन झाले. पण damuanna malvankar यांच्या अभिनयाचा वारसा आणि कर्तृत्वाचा झरा अजूनही अखंड वाहतोय. आज आपण दामू अण्णा यांच्याबद्दल थोडक्यात जाणून घेतले. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.